राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, सकाळच्या स्वयंपाकाची तयारी आहे. तर मित्रांनो, आज आहे ना आपली वांगे आरो बुजून वांग्यांची चटणी बनवायची आहे. तर आमच्या गावाकडं कशा पद्धतीनं बनवतोय ना ती आरो बुजून मस्तपैकी आपल्या वांग्यांची चटणी आज आपण बनवून दाखवणार आहे ती. तर दोस्तांनो, आज जी स्वयंपाकाची तयारी झाली ना, आज मसुराची आमटी ही पा, मसुरा भिजत घातल्या होत्या, त्या मसुरा भिजून आणि मसुराची आमटी ह्या कालवण बनवायची आपल्याला आज मस्तपैकी. आणि त्याच्याबरोबर तोंडी लावायला ना आपल्याला आरो बुजून वांग्याची चटणी मस्तपैकी बनवणार आहेत आपण. तर चला, आता चालेल तयारी म्हणजे अशी का आमटी घालायची आता मसुराची. ही फोडणी घेतली होती आता कढईमध्ये आणि आता त्या मसुरा त्याच्यात टाकून दिल्या ती. तर चला, आता मस्त चूल पेटले, आरो इथं आपण वांगी बुजून घेऊ. तर पाहत राहा मित्रांनो, आम्ही कशा पद्धतीनं वांग्यांची ही बुजून चटणी बनवतोय आरो.
नमस्कार भावा बहिणीनो, आपल्याला आज आहे ना वांग्याची चटणी करायची. तर मी ह्या 2-3 वांगी घेतल्या, ह्या 3 वांगी घेतल्या ते त्या ना आरात बुजून आणि मग त्याची चटणी करायची. तर चुलही पेटले मस्त, कालवण शिजत आहे. आपण आहे ना आता बुजाय घालू त्या आरामध्ये मस्त बुजाय घालायची, म्हणजे आरात खरपूस बुजत ती. तर मी आता याच्यात आहे ना बुजाय घालते. ह्या तिन्ही वांगी बुजाय घातली का मस्तपैकी अशी आरात बुजत आहेत त्या. तर मी याच्यात आता बुजाय घातल्या ती जाळात नाही बुजायची, आरवच बुजायची अशी मस्त. तर आपण ज्या वांगी अशी बुजत घातली होती का नाही आरव, त्या बुजल्यात का नाही पाहू बरं आपण. आरव त्या इंगळांचा त्या राहत्या, त्याच्यामुळे त्या पटकन बुजत्या. पण मी पाहते बुजल्यात का नाही, तर मस्तपैकी बुजल्यात ह्या पा. तर आपण हे ना काढून घेऊ, मग जळत आहेत का नाही. तर आपली वांगी मस्त बुजल्या ती. आता मी अशी काढून घेते काढीना बाहेर. तर ह्या बाया मस्तपैकी आपली वांगी आरो बुजल्या ती. आणि मग याची मिरची आहे ना आपण कशी करायची नाही का, तर आपण व्हिडिओमध्ये पुढं पाहतच राहा. त्या बा अशी वांगी मस्तपैकी बुजून घ्यायची, आरो अशी मऊ मऊ होत्या ती. आणि मग ह्या वरचे ह्या कातडे का नाही ह्या टलफार जळेल, हे आपण काढून टाकणार आहे. तर आपली वांगी बुजल्यात आता, त्याला आपण आता त्याची चटणी कशी बनवायची का नाही त्या पाहू.
तर दोस्तांनो, हे पा आपली वांगी मस्तपैकी आरो बुजल्यात. हे पा एकदम मस्तपैकी अशी आरो आपण चुलीमध्ये बुजून घेतली मस्त आरो हे पा. आणि मग आता ही आपली जी चटणी बनवायची ना त्याच्यासाठी कांदा कापायचा काम चालू आहे. याच्यासाठी उभा नाही मित्रांनो, आडवाच कांदा कापायचा काम चालू आहे पा. तर आता कांदा कापून झाली हो, मग आपण ती मस्तपैकी तवीवर बनवू, नाही तर मग कढईतही बनवू शकतो, तसं काय नाही मित्रांनो. चला आता कांदा कापायचं काम चालू आहे.
तर दोस्तांनो, आपली ज्या वांग्या आरो बुजल्यात ना आपण, ह्या पहा आता या चेचरून घ्यायची एका ताटामध्ये. ह्या पहा ह्या अशी रवंदून घ्यायची ह्या पहा. आणि इकडं आपला एकदम अशी थोडीशी बारीक करून घ्यायची. आणि इकडं आपला कांदा तयार आहे का आपण आडवा कांदा कापलाय. इकडं मस्तपैकी आपली चूल पेटले, चुलीवर तवा ठेवलाय. आता त्या तयो कांदा थोडा परतावून घ्यायला लागेल मित्रांनो. मग या तयो कांदा परतायचा काम चालू आहे. आणि मग बाकीचं साहित्य आपण टाकणार, काय मिरची टाकायची आपल्याला, काय मसाला टाकायचा ना त्या मागून टाकणार. एकदम मस्त मिरची होते मित्रांनो, मस्त चटणी होते ही वांग्यांची भुजेल आरव. तर दोस्तांनो हा पहा हा कांदा तेलामध्ये तयो मस्त परतावून घ्यायचा. दोनच कांदा कापलात आपण आणि तेलामध्ये चांगला परतावला ना कांदा तर मस्त लागतो मित्रांनो. हे पहा मस्त तयो कांदा परतवायचा काम चालू आहे. इकडं मग आपला काय साहित्य तयार आहे. ह्या ज्या वांगी होती ना ह्या आपण अशी थोडीशी रंदून घेतल्यात, म्हणजे चेचरून घेतल्यात ह्या ताटीमध्ये. कांदा परतला का मग आपण त्या काही मसाला टाकू, मिरची टाकू आणि मग तिच्यावर मस्त परतावून घेऊ त्या. एकदमच भारी चटणी. हा कांदा आहे ना तो मस्तपैकी आपला आता परतलाय तेलामध्ये. आता याच्यात आहे ना आपण काही मसाला टाकून घेऊ. हळद, लाल तिखट आपली, हा कांदा लसूण मसाला, आणि याच्यात काही काळा मसाला टाकायचा नाही मित्रांनो, एवढंच बास. आणि मग हे मसाला आणि हे कांदा चांगला असा परतलाय ना आता, तर मग याच्यात आपण ज्या वांगी हाताना चेचरून घेतल्या या थाटीत हे याच्यात टाकून द्यायची. एकदम साधी सोपी रेसिपी मित्रांनो बा, काय लागत नाही याला जास्त, एकदम साधी सोपी. चला आता आणि थोडासा मीठ आहे, बारीक मीठ, तर थोडासा चवीनुसार आपण वरून फिरून घ्यायचा. कांदा परतून हळद, कांदा लसूण मसाला आणि आपली मिरची पावडर एकदम घरची आणि चेचरून घेतलेली ह्या वांगी, म्हणजे आरो बुजून घेतली होती, ह्या चेचरून घेतली होती आपण हाताना. तर चला आता या अशी मस्त परतून घ्यायची. एक 4-5 मिनिटात तयार होणार या सगळा, कारण कांदा तर आपला परतेलच आहे, वांगी मस्त बुजून घेईलच आहे आरो. एकदम सोपी आहे मित्रांनो, आपण सुद्धा करू शकतात आणि मस्त लागत आहे एकदम. चला एक 4-5 मिनिटात आपली ही तयार होते चटणी. आता आहे ना आपली चटणी तयार झाली पहा. आता आपण उतरून घेऊ, या ताटामध्ये काढून घेऊ. इकडं फक्त तेलात परतावायची ते आपल्याला, बाकी सगळी कृती होऊन जाईल होती मित्रांनो. तर चला आता ताटात काढून घेऊ आणि टेस्ट घेऊ आपण मस्तपैकी भाकरीबरोबर, गरम गरम बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊन पाहू आपण कशी लागते. मित्रांनो आम्ही तर खायलाच आहे, एकदम चांगलीच लागते, पण तरी आपण टेस्ट घेऊन पाहू मित्रांनो.
एकदम मस्त दिसणारी अशी ही आरो भाजून घेतलेल्या वांग्यांची चटणी. तर दोस्तांनो, मस्तपैकी आपली ही चटणी आणि बाजरीची गरम गरम भाकर आपण आता खाणार आहे. ती पाहू कशी लागते टेस्ट. एकदमच भारी मित्रांनो. आपण पण अशी करून पहा कधीतरी, किती भारी लागते. आणि आपण शक्यतो जेवढं वापरलं ना तेवढं मसाला चांगलीच गोष्ट आहे. आम्ही थोडंच मसाला वापरला, एकदम मस्त झाले मित्रांनो. तर चला आता जेवण नाही करायचे आपल्याला, पण आपण फक्त टेस्ट पाहणार होतो. ही तोंड लावाय केले आपण. तर या मित्रांनो जेवण करा या. तर चला, कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद.